जपानमधल्या एका गावात झेन मास्टर हाकुईन राहत होते. ते अतिशय प्रसिद्ध होते. त्यांची मोठी ख्याती होती. सगळं गाव त्यांची पूजा, आदर करत असे. गावात त्यांच्या सन्मानार्थ गीतं गायलं जात. पण एका दिवशी सगळं काही बदलून गेलं. गावातील एका तरुणीला मूल झालं. जेव्हा तिच्या कुटुंबाने विचारलं की हे मूल कुणाचं आहे, तेव्हा तिने सांगितलं, हे मूल हाकुईंचं आहे. प्रश्न असा आहे की भक्तांना शत्रू होण्यासाठी किती वेळ लागतो? अगदी क्षणभरही नाही. कारण ज्यांच्या मनात प्रशंसा असते त्यांच्या मनात निंदा देखील दडलेली असते. मन फक्त संधीची वाट पाहत असतं. ज्या दिवशी प्रशंसा संपते त्याच दिवशी निंदा सुरू होते. जे लोक चरणस्पर्श करतात तेच क्षणभरात डोकं कापायलाही तयार होतात. मान अपमानात काहीही फरक नाही, हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. सगळं गाव हाकुईंच्या झोपडीवर तुटून पडलं. जेवढा दिवस ते आदर करत होते तो दडपून ठेवलेला राग आता बाहेर आला. त्यांना अपमान करण्याची संधी मिळाली म्हणून त्यांनी हाकुईंची झोपडी जाळली आणि मूलही त्यांच्या पायाशी फेकून दिलं. हाकुईन शांतपणे विचारतात की काय झालं? लोक ओरडले, तू आम्हालाच विचारतोस काय झालं? हे मूल तुझंच आहे. तुझी झोपडी जळतीये, हे मूल रडतंय आणि ही मुलगी उभी आहे. आम्हाला काही सांगायची गरज नाही, हे मूल तुझंच आहे. हाकुईन म्हणाले, असं का? हे मूल माझंच आहे. मूल रडू लागलं तर हाकुईन त्याला शांत करण्यासाठी गाणं गुणगुणू लागले. लोक त्यांना त्यांच्या जळलेल्या झोपडीजवळ एकटं सोडून गेले. दुपारी नेहमीप्रमाणे ते भिक्षा मागायला निघाले. पण आज कोण देणार? प्रत्येक दार बंद झालं. गर्दी त्यांच्या मागे लागली. मुलं चिडवू लागली, दगड फेकू लागली. ते त्या मुलीच्या घरी गेले ज्यांनी खोटं नाव घेतलं होतं. त्यांनी म्हटलं, कदाचित मला भिक्षा मिळणार नाही, पण ह्या मुलासाठी थोडं दूध द्या. चूक जर माझी असेल तर माझी आहे, पण ह्या निष्पाप बाळाची काय चूक? मूल रडत होतं. लोक बघून उभे होते. हे दृश्य ती मुलगी सहन करू शकली नाही. ती वडिलांच्या पायाशी कोसळली आणि म्हणाली, मला माफ करा, मी खोटं बोलले. हे मूल हाकुईंचं नाही. मी खऱ्या बापाचं नाव वाचवण्यासाठी हाकुईंचं नाव घेतलं. माझा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. वडील घाबरून बाहेर धावले. हाकुईंच्या पायाशी पडले आणि बाळ परत घेऊ लागले. हाकुईन विचारतात, काय झालं? मुलीचे वडील म्हणाले, क्षमस्व, आमच्याकडनं चूक झाली. हे मूल तुमचं नाही. हाकुईन शांतपणे म्हणाले, असं का? म्हणजे हे मूल खरंच माझं नाही? लोक ओरडले, तू वेडा आहेस का? सकाळीच नकार दिला असतास तर झालं असतं. हाकुईन म्हणाले, काय फरक पडतो? मूल कुणाचं तरी असणारच. माझंही असू शकलं असतं. समस्या कसली? तुम्ही एक झोपडी आधीच जाळली होती, अजून एक जाळली असतीत.
तुम्हाला एखाद्याची निंदा करून मजा येते, मग ती माझी असो की दुसऱ्याची, काय फरक? मूल कोणाचं तरी असणारच, मग माझं असलं तरी त्यात काय विशेष? लोक म्हणाले, तुला समजत नाही का? लोकांनी तुझी निंदा केली, तुला अपमानित केलं. हाकुईन म्हणाले, जर मी तुमच्या निंदेची पर्वा केली असती तर मला तुमच्या सन्मानाचीही पर्वा करावी लागली असती. मी जे योग्य वाटतं तेच करतो, तुम्ही जे योग्य वाटतं ते करता. काल तुम्हाला योग्य वाटलं म्हणून माझा सन्मान केला, आज योग्य वाटलं नाही म्हणून अपमान केला. पण मला ना तुमच्या सन्मानाशी देणं घेणं आहे ना अपमानाशी. लोकांनी विचारलं, महाराज, तुम्ही विचार केला नाही का की तुमची चांगली ख्याती नष्ट होईल? हाकुईन उत्तरले, मी ना चांगला आहे ना वाईट, मी फक्त आहे तसाच आहे. चांगलं बनण्याचा प्रयत्न केला की वाईट वाढतं, वाईट टाळण्याचा प्रयत्न केला की चांगुलपणा हरपतो. म्हणून मी चांगलं वाईट याचा विचारच सोडून दिला. ज्या दिवशी मी उदासीन झालो त्याच दिवशी मला जाणवलं की ना चांगलं उरलं ना वाईट, त्या पलीकडे काहीतरी नवीन जन्मलं, जे चांगुलपणाच्या पलीकडचं आहे आणि ज्यावर वाईटाची सावलीही नाही. नमो बुद्धाय.